आज काहीही झालं तरी ठरवलं आहे की या मुद्द्यावर बोलल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही आणि जेवणही करायचं नाही. पुण्याला 2 दिवसासाठी आले होते आणि बाथरूमची ही अवस्था बघून मला इतकं विचित्र वाटलं. मी म्हटलं पहिला आपण जाऊया आणि अर्बन वाईबच्या बाथरूम क्लीनरनी हे सगळे जे खाऱ्या पाण्याचे डाग आहेत ना आणि टाईल्सवरती जमलेले जे जिद्दी डाग आहे ते सगळे क्लिअर करायचं आणि तुम्हालाही सांगायचं की तुम्ही जे मला सारखं म्हणतात ना ओव्हर ॲक्टिंग की दुकान, ओव्हर ॲक्टिंग की दुकान, तर हो मी आहेच ओव्हर ॲक्टिंग की दुकान. मला काहीच वाटत नाही आहे तुमचे हेट कमेंट वाचून मला अक्षरशः हसू येतं की तुम्ही एवढा वेळात वेळ काढून मला कमेंट करता. आता आठवड्यातनं कधी नाशिकला तर कधी पुण्याला असं माझं सारखं येणं जाणं असतंय. म्हणून मी कधी इकडे आले की इकडची स्वच्छता करते, कधी नाशिकला गेले की नाशिकची करते. का तर माझ्याकडे अर्बन वाईबचं किचन क्लीनर आणि बाथरूम क्लीनर असल्यामुळे माझ्या सगळ्या गोष्टी खूप इझी जातात. बघा, जर तुम्हालाही माझ्यासारखं अगदी 10 मिनिटामध्ये खराब झालेला बाथरूम स्वच्छ करायचा असेल आणि अगदीच तुमच्या बाथरूममध्ये जर घाण वास जर येत असेल तर ह्या स्प्रेनी ते सगळं जाणार आहे. तर मंडळी, कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, लिंक तुम्हाला ऑटोमॅटिक मिळेल.